Welcome. रात्री झोपतानाच आम्ही ठरवलं होतं की उद्याच्या दिवशी सकाळी उठल्यापासूनच आपल्या कामांना सुरुवात करायची. आणि तीन वर्षापासून असंच वेस्टेजमध्ये पडलेलं स्टीलचं रॅक जे आहे तर ते मला पुन्हा रियूज करायचं होतं. भांड्यांसाठी नाही, इतर कुठल्याही गोष्टीमध्ये ते यूज होईल असं डोक्यात विचार आला. सगळ्यात आधी त्याला साफ करून घ्यावा असं वाटलं. वरती गेलो तर काय, सो शौर्याचा स्विमिंग पूल जो होता तर त्याच्यातलं पाणी मी दोन दिवसाआधीच फेकलेलं होतं आणि तो वाळण्यासाठी उन्हात ठेवलेला होता. आणि हे तुम्ही बघू शकता की आमचं जेव्हा शिफ्टिंग झालं त्यानंतर बराचसा सामान जो आहे तो मी वरती ठेवलेला. हा सगळा सामान जो आहे तो माझ्या यूजमध्ये येणार नव्हता, त्यामुळे मी तो वरती जाऊ दिलेला. परंतु तसंच त्या याच्यामध्ये एक मला रॅक पण ठेवलेलं होतं आणि ते रॅक मला पुन्हा यूज करायचं होतं. सा अगदी भांड्यांसाठी तर नाही, कारण आजकालच्या याच्याम फ्लॅट्समध्ये जे आहे तर तुम्हाला ट्रॉल्यांची सोय मिळते. तशी सोय माझ्याही घरात होती, म्हणून मला भांडे ठेवण्यासाठी तर नाही, पण इतर भरपूर गोष्टींसाठी मी विचार केला की त्याचा यूज होऊ शकतो. पण त्याआधी म्हटलं जे शौर्याचं जे स्विमिंग पूल मी बाहेर वरती ठेवलेला होता सगळ्यात आधी तो घडी करून व्यवस्थित खाली नेते, परंतु बघितलं तर खालून तो पूर्णपणे ओला होता. मग काय उलटा केला आणि त्याला पूर्णपणे वाळण्यासाठी ठेवून दिला. ए सीचा पाईप जिथून गेला होता ते होल जे आहे ते बरंच मोठं झालं होतं, त्यामुळे गेल्या पंधरा दिवसापासून एक वटवाघूळचं छोटंसं पिल्लू जे आहे ते रात्रीच्या वेळेस घरात येऊन जायचं. त्यामुळे ही जी कार्पेट आहे ती कार्पेट मी ते होल जे आहे ते कवर करण्यासाठी टाकत होती. आली होती स्टीलचं रॅक घेण्यासाठी, साफ करण्यासाठी, परंतु इतर कामं दिसली आणि त्या कामांमध्येच व्यस्त झाली. या हे कामं करण्यातच माझा जवळजवळ अर्धा ते पाऊण तास गेला. आणि त्यानंतर राहिली गोष्ट स्टीलच्या रॅकची, तर ते क्लीन करण्यासाठी अशी एक आयडिया होती की ज्याच्याने ते काम लवकरात लवकर होणार होतं. अगदी चुटकीसरशी ते काम पूर्ण होणार होतं. आणि रॅकची जी अवस्था होती ती मी रॅक जे आहे ते आठ वर्षाआधी घेतलं होतं आणि गेल्या तीन वर्षापासून इतर इतर घरांमध्ये जात होती, त्या ठिकाणी मला ट्रॉलीची व्यवस्था मिळत होती, त्यामुळे ते रॅक असंच पडून होतं, कधी पावसात कधी असंच धुळीमध्ये. तर त्याची व्यवस्था अवस्था जी आहे ती अतिशय वाईट झालेली होती. आणि ते तुम्ही बघू पण शकता की कशी ते अगदी जुनं पुराणं असं झालेलं होतं, अगदी गंजसुद्धा त्याला लागला होता. मग काय, घेतली एक वाटी, त्यानंतर त्यात पिळले दोन लिंबू आणि त्यात टाकला बेकिंग सोडा एक चम्मच आणि एक अर्धा चम्मच पितांबरी पावडर. पितांबरी पावडरने काय होतं ना तर आपलं जे स्टीलचं रॅक असतं त्याला एक वेगळी चकाकी येते येते आणि अगदी नवीन असल्यासारखं ते जाणवतं. मी हे सगळं ज्यावेळेस क्लीन केलं त्यानंतर ती स्टीलची जी रॅक आहे ती अगदी नवीन झाली, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. परंतु जर कधी स्टीलची तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची रॅक असेल, ते छोटं मोठं बाथरूममध्ये ठेवण्याचं रॅक असो किंवा किचनमध्ये किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्ही खूप दिवसापासून ट्रॉल्या असतील, स्ट्रॉ आता ट्रॉल्यासुद्धा ज्या आहेत त्या स्टीलच्या निघालेल्या आहेत. आणि बऱ्याच वेळेस काय होतं ना, ओली भांडी ठेवल्यामुळे, ओलावा असल्यामुळे ते जे स्टीलचं ट्रॉल्या असतात त्यासुद्धा गंजून जातात. तर त्याच त्यासाठीसुद्धा तुम्ही ह्या ट्रिकची उपयोग करू शकतात आणि अतिशय कमीत कमी वेळामध्ये ही ट्रिक यूज करून तुम्ही आपला वेळ वाचवून आणि कमी ताकद लावून अगदी नवीन करू शकतात. त्यानंतर मी हे जे रॅक होतं ते पूर्ण ड्राय झालं होतं उन्हामुळे, त्यामुळे मी साबणाचं पाणी घेतलं आणि संपूर्ण जे काही रॅक होतं त्याच्यावर पाण्या ओलं केलं आणि थोडंसं दहा मिनटासाठी ते ओलावा ॲब्झॉर्ब करावं त्यासाठी सोडून दिलं. अशा प्रकारच्या भरपूर साऱ्या ट्रिक्स जर कधी तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ नक्की लाईक करा. सुरुवातीला मला असं वाटलं होतं की इतकं मोठं रॅक आणि तेही एवढा गंज लागलेला, एवढं घाण झालेलं, नक्कीच हे जर कधी साफ करायला घेतलं तर कसेही दोन तास जाणार. परंतु हे सोल्युशन ज्यावेळेस मी यूज केलं तर ते फक्त आणि फक्त अर्धा तासामध्ये संपूर्ण रॅक माझा नवीन झालेला होता. सो मी तुम्हाला आधी सर्वात आधी रॅक दाखवते. हे बघा, पूर्णपणे गंजलेला होता. त्यानंतर संपूर्ण त्यावर रॅक जो आहे तो तेलकट असल्यामुळे त्यावर धुळी खूप पक्की चिटकू चिकटलेली होती. आणि त्यानंतर हे जे सोल्युशन आहे ते कशा प्रकारे अप्लाय मी केलं ते दाखवते. त्याआधी तुम्हाला सॅम्पल म्हणून दोन बोटांवर तो ते सोल्युशन घेऊन गंजलेला, अगदी जास्त गंजलेल्या भागामध्ये अलगद अशा बोटांनी मी रफ केला आणि साधं अगदी रफ केलं तरीसुद्धा ते जे गंजलेलं होतं ते सुद्धा निघून जात होतं. तर तुमचा कितीही जुना पुराणा असं स्टीलचा रॅक असो किंवा कुठलंही प्रोडक्ट असो, ते जर कधी साफ करायचं असेल तर ह्या सोल्युशनने नक्की करून बघा, अगदी नवीन होणार. ही सो अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नांनंतर मी फायनली माझा जो रॅक आहे तो पूर्ण क्लीन केलेला आहे आणि तुम्हाला अगदी जवळून दाखवते की कशा प्रकारे तो क्लीन झाला. अशाच प्रकारे तुम्हीसुद्धा तुमचं जे काही रॅक असेल किंवा ट्रॉल्या असतील किंवा इतर कुठल्याही प्रकारचं भांडे असतील तर ते सुद्धा तुम्ही ह्या सोल्युशनने क्लीन करू शकता. आणि तुम्हाला जर कधी याचा उपयोग झाला तर तुम्ही नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much.